पतीपासून विभक्त राहणाऱ्या आणि कॉल सेंटरमध्ये जॉब करणाऱ्या एका हिंदू महिलेला गोड बोलून फसवणाऱ्या शेख सोहेलला अखेर पोलिसांनी अटक केली आहे. लग्नाचे आमिष दाखवत महिलेवर अत्याचार केला आणि तब्बल 15 लाख रुपयांची फसवणूक केली. मात्र हा गुन्हा उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी तातडीने कारवाई करत शेख सोहेलला अटक केली. कॉल सेंटरमध्ये काम करीत असताना तेथे महिलेची ओळख शेख सोहेल सोबत झाली. शेख सोहेलने महिलेला लग्नाचे आमिष दाखवून प्रेमाच्या जाळ्यात अडकवले आणि नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी महिलेकडून 15 लाख रुपये घेतले. त्यानंतर सोहेल हा महिलेसोबत जबरदस्ती करीत होता. तसेच महिलेजवळून घेतलेले पैसे सुद्धा परत देत नव्हता. पैसे मागितल्यास पीडित महिलेच्या मुलाला जीवे मारण्याची धमकी देत होता. या सर्व प्रकाराला कंटाळून पीडित महिलेने वेदांतनगर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. घटनेचे गांभीर्य बघता वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीणा यादव यांनी तात्काळ गुन्हा नोंदवून आरोपी शेख सोहेल याला अटक केली आहे.
मॅडम, कालच्या प्रकरणामध्ये काय पूर्ण माहिती?
आमच्याकडे पोलीस स्टेशनला एक हिंदू महिला आली होती. ती जी आहे तिचं लग्न झाल्यानंतर ती संभाजीनगरहून सोलापूर या ठिकाणी गेली होती. तिथे जे आहे तर तिच्या पतीसोबत तिचे काही वादविवाद झाल्यानंतर ती त्यांच्यापासून विभक्त झालेली आहे आणि ती परत संभाजीनगर या ठिकाणी राहायला आली होती. इथे आल्यानंतर ती एक कॉल सेंटरला काम करत असताना तिची ओळख सोहेल शेख नावाच्या व्यक्तीशी झाली आणि मग त्या व्यक्तीने तिच्यासोबत प्रेमसंबंध वगैरे निर्माण केले. तिचा चांगला विश्वास संपादन केला. तिला लग्नाचं आमिष दाखवलं की मी तुझ्यासोबत लग्न करेल वगैरे. त्या महिलेलासुद्धा एक मुलगा आहे आणि ह्या पुरुषालासुद्धा एक मुलगी आहे. परंतु तिला जे आहे लग्नाचं आमिष दाखवलं आणि तिच्यावर जे आहे तिची इच्छा नसताना शारीरिक संबंध ठेवले आणि तिला आता जे आहे ब्लॅकमेलिंग म्हणजे तिला ते आहे जबरदस्ती करतो बऱ्याच ह्याच्यामध्ये. आणि तिने आता मध्ये जे आहे की एक व्यवसाय वगैरे आपण सुरू करू असं विश्वास संपादन करून तिच्याकडून काही अमाऊंट वगैरे सुद्धा त्या व्यवसायासाठी त्यांनी घेतलेली आहे. आणि आता तिची इच्छा नसताना तिला तिच्या मर्जीच्या विरुद्ध हे कारवाई तो करायला लावतो. त्यामुळे तिने जे आहे पोलीस स्टेशनशी संपर्क साधला आणि त्यावरून आपण जे आहे BNS 69नुसार 376 जे IPC होतं त्यानुसार गुन्हा दाखल केलेला आहे. सदर आरोपीला आपण शोध घेऊन त्याला लगेच कालच्या काल तात्काळ आपण अटक केलेली आहे आणि आज जे आहे त्याला PCRसाठी कोर्टामध्ये हजर केलेलं आहे. सदर याच्यामध्ये त्या महिलेने सांगितले की तिने काहीतरी जुनं घर वगैरे विकून 15 लाख रुपये काही व्यवसायासाठी गुंतवणूक केली असं तिचं म्हणणं आहे. तरी पुढील जी आहे कारवाई चालू आहे. पुढील चौकशी आम्ही करत आहोत आणि त्यानुसार आणखी कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
जे हिंदू महिला होती ते ऑलरेडी शादीशुदा होती?
हो, तीसुद्धा म्हणजे लग्न झालेलं होतं तिचं, पण ती विभक्त झालेली होती तिच्या पतीपासून. तिचा डिवोर्स झालेला आहे. म्हणजे
मॅडम, नाव सांगा.
माझं नाव PI Praveena Yadav, Vedantnagar police station. सदरची कारवाई ही आम्ही माननीय CP, DCP आणि ACP यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे.
पतीपासून विभक्त राहणाऱ्या महिलेला प्रेमाच्या जाळ्यात अडकवून शेख सोहेल मागील 2 वर्षापासून करीत होता बलात्कार. महिलेची प्रॉपर्टी विकून महिलेकडून घेतले 15 लाख, पैशाची मागणी केल्यास मुलाला द्यायचा जीवे मारण्याची धमकी. या सर्व प्रकाराला कंटाळून महिलेने वेदांतनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यानंतर शेख सोहेलला अटक करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरवरून सुनील वैद्य.